स्निग्धा,
पाती काप बघीन, नाही समजलं तर कापून टाकेन.
तू काय करतेस? हं? काय खातेस तू? काय खातेस? दाखव काय खातेस. चाऊमिन खातेस?
चाऊमिन एवढे कुरकुरीत नाही आहेत, ह्यांचे मस्त असतात.
दे मला, दे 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 दे. तू खा तर. दाखव किती दात आले. दोन दात आले स्निग्धाला, दोन दात. काय हे बघ, इकडे बघ. ए, काय करते?
असं काय काय
घाल घाल रेनकोट घाल, रेनकोट घाल. बघू कशी दिसते ती.
बाहेर मी बाटल्यांबरोबर बघते.
काय काय कुठं जातेस तू? हा, हे बघ, काय करतेस तू? काय म्हणजे कानात सांग, कानात सांग. हां हां, कानात सांग. तू तेल लावतेस? हां का मामा तेल लावत नाही? येते का तेल? येते के? कशी झालेस बघ तू. दे मला. जा ते रेनकोट घाल जा, निघायचं आपल्याला. रेनकोट घाल जा, रेनकोट घाल जा.
ये ये ये
जा रेनकोट घाल. ए
धर ये.
निघदा. हे तोंडातून बॉटल काढ, तोंडातून बॉटल काढ. शी आहे ती.
कोण आले मग?
नाही, ती येत होती मला. शी शी. हे पाऊस आला बाहेर, पाऊस आला, चल आपण बाहेर जाऊया.
जरा काय हे होते ना, बॉक्स होता म्हणून फक्त थोडकी पण ते असू दे, आता हे काढून घेतो. बॉक्स होता नाही का? बीजीएसचा एक आहे बघ इकडे, फक्त बीजीएसचा पांढरा, तो दे मला काढून. हे राहून दे आता काढलीस. एक सिंगल आहे, पांढरा आहे बघ बीजीएस.
काय हवंय तुला? काय हवंय? काका ओरडतील तिकडनी. <laughs> 2 रुपये दे.
आता आधी खायला करू. ए धर.
जा, पैसे घेऊन ये जा. ए, मम्माकडे पैसे घेऊन ये जा.
धर.
दाखव मला पैसे. किती रुपये आहेत?
जावं लागतं.
2 आहेत. चल काकांच्याकडे माग.
एवढा दिवस दिवस बसायला लागतं लोकांना.
अबे इकडून काका, इकडे आहेत काका, हे बघ ते बघ तिथे काका आहेत, त्यांच्याकडे माग.
ते बघ
ते बघ
हे काय म्हणते?
पैसे, पेप्सी हवे.
हे पेप्सी नाही भेटणार, कपली पेप्सी आहे.
झाले आरती.
चॉकलेट दाखव मला. मग खा तू चॉकलेट, तू खा. अबे इकडे ये. ए स्निग्धा, स्निग्धा, तिकडे मंकी येणार हा.
ए इकडे ये.
मंकी, तो तिकडे मंकी येतोय, तो पाठी उभा आहे मंकी. हे मंकी कसा करतो? मंकी कसा करतो? कसं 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 कसं? इकडे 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 आवाज दाखव. कसा करतो? दाखव दाखव मंकी, सांग सांग मला सांग, मंकी कसा करतो? उडी कशी मारतो मंकी? उडी मारतो तिथे, तिथून उडी मारून दाखव मला. तिथे उभं राहून उडी मारून दाखव. कशी उडी मारतो?
हा कशी? हा.
कशी मारतो? दाखव दाखव मला कशी मारतो उडी.
पप्पाला दाखव कशी मारते.
आणि ओरडतो कसा?
इकडे बघून दाखव.
ओरडतो कसा मंकी? कसा करतो? कसं दाखव दाखव. ई तसं नाही करायचं.